नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 11,085 पदासाठीची शिक्षक पदभरती संदर्भातची निवड यादी 25 तारखेला डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यामधली ही पदभरती जाहीर झालेली आहे, म्हणजे एकूण 21,000 प्लस पदासाठीची ही पदभरती होणार आहे. म्हणजे या टेट परीक्षेमधील 21,000 प्लस पदासाठीची ही पदभरती असेल. त्यापैकी फक्त 11,085 विद्यार्थ्याची निवड करण्यात आलेली आहे. बाकी जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांचेसुद्धा लवकरच नियुक्त्या या ठिकाणी घोषित केले जातील. त्या संदर्भाची इन्फॉर्मेशन आहे. पेसा क्षेत्राच्या अंतर्गत असेल किंवा माजी सैनिक असतील किंवा अंशकालीन असतील किंवा संस्थेच्या रिझल्ट केव्हा लागणार आहे याची इन्फॉर्मेशन संदर्भाचं एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्याचं एका मार्कानं रिझल्ट गेलेला आहे किंवा असं वाटते की माझ्यापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे पण माझं सिलेक्शन झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांना तक्रार करण्यासंदर्भातचा सुद्धा फॉर्मॅट त्यांनी उपलब्ध करून दिलेला त्याला आहे. तुम्हाला कशा पद्धतीनं तक्रार करणं गरजेचं आहे, कोणत्या ईमेल IDवर तक्रार करणं गरजेचं आहे, काय काय माहिती भरायची याची संपूर्ण माहिती या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 27/2/2024 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाने प्रसारित केलेलं आहे. तर शिक्षक पदभरतीची प्रक्रिया या ठिकाणी 11,085 विद्यार्थ्यांसाठीची ही पदभरतीची निवड याद्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आता तरी देखील या ठिकाणी तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांनी काही वेगळी धारणा असल्यास, म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटत असेल की माझं सिलेक्शन झालेलं नाही, कमी विद्यार्थ्याचं म्हणजे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याचं सेम कॅटेगरीचं सेम एज्युकेशन क्वालिफिकेशन असणाऱ्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले जर असं जर वाटत असेल तर तुम्हाला तक्रार जर करायचं असेल तर तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे या ईमेल IDवर तुम्हाला तक्रार करायचं आहे. ही ईमेल ID तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केलं आहे, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून ही ईमेल ID तुम्ही घेऊ शकता. आता तक्रार तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे तर त्याचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे शेवटच्या टप्प्यामध्ये. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर पहा मित्रांनो, आता ही जी पदभरती आहे 80% पदभरतीला गव्हर्नमेंटनी मान्यता दिली होती, त्यापैकी फक्त ही 70% पदभरतीसाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. म्हणजे शासन शालेय स्तरावर असेल किंवा शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून 70% विद्यार्थ्याचे किंवा 70% रिक्त जागेचीच भरती प्रक्रियेची जाहिरात काढली होती. आणि ज्या राहिलेल्या 10% जागा आहेत तर त्या 10% जागेबाबत संबंधित जिल्ह्याकडून अहवाल घेण्यात येत आहेत. काही जिल्ह्याचा अहवाल अप्राप्त आहे, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचा 10% अहवाल जो आहे तो 10% रिक्त जागाचा अहवाल शालेय शिक्षण विभाग घेण्यात येत आहेत. संपूर्ण अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यावर सुद्धा कारवाई केली जाईल, म्हणजे 10% जागासुद्धा त्या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, अनुसूचित जमातील पेसा क्षेत्राच्या अंतर्गत म्हणजे ते महाराष्ट्रातील जे 13 जिल्हे आहेत तर त्या 13 जिल्ह्याच्या अंतर्गत अनुसूचित जमातीची जे पेसा क्षेत्राची जी यादी आहे यापूर्वीच त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि नॉन पेसाच्या अंतर्गत ज्या विद्यार्थ्याचं आता या 11,085मध्ये सिलेक्शन झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी जे नव्याने निवड झालेली आहे तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा कागदपत्र पडताळणी करून घेण्यात यावी अशा प्रकारचं त्यांनी सूचना दिली आहे. जे काही माननीय व सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल आहे त्यावर सुद्धा जो काही निर्णय असेल त्या निर्णयाच्या नंतर संपूर्ण इन्फॉर्मेशन त्यावर दिली जाईल, या संदर्भाचं त्यांनी ही मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. आता त्यानंतर जे विद्यार्थी नवीन निवड झाले तर ते संबंधित जिल्हा परिषदला तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. एखाद्या झडपीला जर तुम्ही तुमचं सिलेक्शन झालं असेल, नांदेड झडपीला जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर नांदेड झडपीच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये आपण जे काय अपडेट असतील ते अपडेट आपण टाकत असतो. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी पहा, भाषा विषय इंग्रजीसाठी निवडलेल्या शिक्षकांना त्यांचे विषय शिकवायचेच आहेत. म्हणजे एखाद्या विषयाची जर भाषा विषय जर मराठी असेल किंवा इंग्रजी असेल जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर ते विषय तुम्हाला त्या ठिकाणी शिकवणं गरजेचं आहे. उर्दू माध्यमाची गरज असेल तेव्हा शाळेत उर्दू माध्यमाचा शिक्षक उपलब्ध असतोच. केवळ एक शिक्षक अन्य माध्यमातील असणार आहे, यामुळे विद्यार्थ्यांना अन्य भाषिक शिक्षक देखील उपलब्ध होतील. त्यामुळे भाषा विषय अथवा सेमी इंग्रजी यासाठी वेगळा विचार करण्याची गरज नाही. जर या ठिकाणी पहा, जर तुमचा मराठी भाषा विषय असेल किंवा जर इंग्रजी विषय असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे उर्दू मीडियमची जरी शाळा असेल तर त्या भाषा विषयासाठी त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन केलं जाऊ शकतं किंवा तशा प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स जनरेट होतात. त्यामुळे ते काळजी करण्यासारखं कारण नाही, अशा प्रकारचं हे स्टेटमेंट आहे. त्यानंतर मित्रांनो साधन व्यक्ती संदर्भात शासन परिपत्रक दिनांक 25/1/2024 नुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या स्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. त्यांचा जेव्हा अहवाल प्रसिद्ध केला जाईल त्यावेळेस साधन व्यक्ती म्हणून सुद्धा या ठिकाणी निवड केली जाईल किंवा त्या संदर्भाची प्रोसेससुद्धा या टेटच्या मार्कावर केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, या भरतीमध्ये रिक्त राहिलेली पदे माजी सैनिक असतील किंवा अंशकालीन असतील किंवा खेळाडू असतील याबाबत पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसेच नव्याने जेव्हा जाहिराती येतील तेथून टप्पा दुसरा असावा, म्हणजे तुमचं जे फेज 2 असेल तर ते फेज 2 म्हणजे अंशकालीन असतील किंवा माजी सैनिक असतील किंवा यानंतर ज्या जाहिराती येतील त्या सर्व जाहिराती फेज 2मधल्या असतील. म्हणजे आता नव्याने म्हणजे 21,000 प्लसच्या नंतर ज्या जाहिराती असतील त्या सर्व जाहिराती तुमच्या किती असतील तर या ठिकाणी फेज 2मधल्या जाहिराती असतील. आणि आता ज्या टप्प्यातल्या दुसऱ्या टप्प्यातल्या जागा राहिल्या त्यामध्ये माजी सैनिक असेल, अंशकालीन असतील, या सर्व जागा फेज 2मध्ये भरल्या जातील. त्यानंतर शासन निर्णय दिनांक 10/11/2022मधील तरतुदीनुसार नव्याने जाहिरात घेण्याबाबत योग्य वेळी पोर्टलवर सूचना देण्यात येईल. आता जर एखाद्या वेळेस नव्याने जर जाहिरात येत असेल तर ते पोर्टलवर सूचना येतील, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण सूचना देऊया.
पुढील नव्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. जोपर्यंत शासनाने थर्ड TETची घोषणा केली जाणार नाही तोपर्यंत याच मार्कावर तुमचं म्हणजे सेकंड टेटच्याच मार्कावर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. म्हणजे तुमचे 30,000 पदभरती संदर्भाची जाहिरात असो किंवा 32,000 जागा असो, पण जोपर्यंत शासनाने नव्याने टेटची घोषणा केली जाणार नाही तोपर्यंत याच मार्कावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना तक्रार करायचं तर तक्रार कशा प्रकारे करायचं आहे, तर तुम्हाला त्या ईमेल IDवर, मी तुम्हाला वर सांगितलेल्या ईमेल IDवर तुमचा जो काही विषय असेल तो विषय ईमेल IDवर टाईप करायचा आहे आणि जो तुम्ही फॉर्म फिलअप केलेला ईमेल ID असेल त्याच ईमेल IDवरून तुम्हाला या ठिकाणी तक्रार सेंड करणं गरजेचं आहे. ही जी PDF असेल ही PDF तुम्हाला त्या मेलला ॲड करणं गरजेचं आहे. उमेदवाराचं नाव लिहा या PDFमध्ये, याची झेरॉक्स काढा, त्यानंतर उमेदवाराचं नाव लिहा, संपूर्ण पत्ता लिहा, टेटचा नंबर लिहा तुमचा, त्यानंतर ईमेल ID लिहा तुमचा, ज्या ईमेल IDवरून तुम्ही पाठवता आहात किंवा जो ईमेल ID तुमचा रजिस्टर केलेला आहे तो ईमेल ID टाका, मोबाईल क्रमांक टाका, दिनांक टाका. त्यानंतर प्रतिमध्ये तुम्हाला कोणाला या ठिकाणी हे सेंड करायचं आहे तर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनाही तुम्हाला सेंड करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, विषय काय असेल, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती टेट 2022. तर यामध्ये तुमची निवड झालेली नाही किंवा झालेली असेल तरी तुम्हाला या ठिकाणी तक्रार करता येणार आहे. या ठिकाणी पहा, माझी निवड झालेली नाही याबाबत माझे पुढीलप्रमाणे मुद्दे आहेत. तर पहिला मुद्दा तुमचा काय असेल तर माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरता शिफारस झाली आहे, त्याचा टेट ID तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं जर तुम्हाला जर 98 मार्क असतील आणि जर एखाद्या विद्यार्थ्याचं 95 मार्कवाल्याचं जर सिलेक्शन झालं असेल, सेम कॅटेगरी असेल, सेम समांतर आरक्षण असेल, सेम सब्जेक्ट असेल, तर तुम्हाला या ठिकाणी तक्रार देता येईल. या विद्यार्थ्याचं तुम्हाला टेट ID या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी पहा होय ला टिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा आहे की माझी शैक्षणिक पात्रता विचार घेता माझ्या विषय पद उपलब्ध असूनही माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झालेली आहे, त्यामुळे त्यांचा टेट ID म्हणजे ज्या विद्यार्थ्याच्या विरोधात किंवा ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे असं तुम्हाला वाटते, कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं असं वाटते, तर त्याचा टेट ID तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे आणि त्या विद्यार्थ्याची प्रतसुद्धा तुम्हाला यासोबत जोडणं गरजेचं आहे. म्हणजे PDF तुम्ही मर्ज करा, PDF merge करून तुम्ही ईमेल IDला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर या दोन वरील मुद्द्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला या वरील तीन मुद्द्याच्या व्यतिरिक्त जर तुमचं जर या ठिकाणी जर तुम्हाला जर वाटत असेल काही मुद्दे असतील तर या ठिकाणी तुम्ही मुद्दे लिहू शकता. या ठिकाणी पहा, दुसरा मुद्दा राहिला होता की इयत्ता टिंबटिंब या गटासाठी या आरक्षणामध्ये या व्यवस्थापनामध्ये माझी निवड झाली नाही, जर तुम्ही प्राधान्यक्रम दिला असेल, त्या प्राधान्यक्रमामध्ये निवड झाली नाही असं जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला जर त्याचा स्वतःचा जिल्हा भेटला असेल, तुम्हाला भेटला नाही जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी दुसऱ्या नंबरचा पॉईंट यूज करून या ठिकाणी तक्रार देऊ शकता. जर अधिक माहितीसाठी किंवा अधिक जर काही तुमची तक्रार असेल तर या फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी टाईप करून किंवा लिहून जो काही तुमचा मुद्दा असेल तो तुम्ही मुद्दा या ठिकाणी मांडू शकता आणि तशा प्रकारे या ठिकाणी ईमेल IDच्या माध्यमातून तुम्ही हा जे काही तक्रार अर्ज असेल तक्रार अर्ज सादर करू शकता. ईमेल IDला तुमचं जे काही तक्रार असेल तक्रार संदर्भाची तुम्हाला प्रत जोडणं गरजेचं आहे. परत जे काही तक्रार असेल ते तक्रारची प्रत तुम्हाला जोडा, मर्ज करा आणि ईमेल IDला सेंड करा. अशा प्रकारे तुम्हाला याच फॉर्मॅटमध्ये तक्रार करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.